परत राज्य, परत राज्य काय?
ए परत होय.
आ?
ह्याचा काय आलं मध्ये?
आता सोमताच आम्ही सर निमार लागला तसं त- तवसा खातो, मयूर कट करता. मामाच्या वाड्याकडे इलो आम्ही. नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, आजचा व्लॉग मी संध्याकाळी शूट करतोय. तर आता आम्ही या मयूर आणि सोम चाललो उमळात. मामाचं तो भोंगो दिवचो असं नवीन मागायला ना, दाखव सोम. तर कसा सध्या दिवाळी चालू म्हणजे दिवाळी येतली हा आणि आता लोकांची भाता पिकली आहेत, तर त्याच्यामुळे भाताचं संरक्षण करण्यासाठी रात्रभर तिचा आरडाचा लागता, डुकरा वगैरे येतात त्याच्यामुळे. तर त्याच्यासाठी एक रेडीमेड असं स्पीकर मिळता, तर मामान तो घेतला ना, मग तो देऊक आम्ही जातो. आणि बघूया मामाची मामान लायलेल्या तवशीच्या आळाक तवशीनी लागली आहेत काय ते, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर लोकांनी भाता कापून हडे ह्या केला नाही, आडवा वगैरे घातला नाही सुकत. आणि ह्याच्यात नाही बघा शावा येतात, रात्री हे माळ्याक बरे पडतात. तर आमच्यात ना ही जी तुमका फुला दिसतात ना, ते का कुत्रे उंतात. हे सिरी, कॉल गिरी मामा. तर जाता जाता ना मागे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आमच्या मम्मीने हळद लावलेली आहे मावल्याच्या बाटल्यात. तर ही बघा ती त्याची आता वाढ झालेली आहे, मी तुमका दाखवते ती हळद. तर बघू शकताय. तर आता पाच दहा मिनिटाच्या प्रवासानंतर म्हणजे चलत चलत थोड्याच वेळात आम्ही उमळात नांगराकडे पोचतलो. तो स्पीकर देऊन आमका लगेच मग तडे आटली वाटली फुटली. म्हणजे आम्ही आता सगळीजणं जी असो आवटातली पोरगी, तर लहानपणीचे खेळ खेळतो. दोन तीन दिवस झाले, बरं वाटतं थोडा, कारण की मन रिलॅक्स होता. आणि खडे आता हे सगळे खेळ कोणाक माहीतच नाही आहेत, पण आम्ही अशी जमा झालो आणि उतल्या कशी खेळ परत चालू करूया, तेवढीच जुन्या आठवणींका उजाळो आणि थोडा फ्रेश वाटतं, म्हणजे चांगलं वाटतं, मन एकदम हलके होता. तर आमचे पुढचे खेळ पण तुम्ही नक्कीच बघा. तर मामाच्या वाड्याकडे इलो आम्ही, ते एक ढोरांका घेऊन मामा गेलो वाटता, वाडो तरी काय मी दिसता असं तरी तवशी.
लागलच ना.
तर ह्या मामाचा रेडको हा नवीन. आणि ह्यो आमच्या मामाचो वाडो.
तर हिसर ना मामेन चिबडणीची पण येल घातलेल्या नंतर मी तुमका दाखवते चिबूड लागले आहेत.
मामा
तर हे बघा, कोकणात सगळे चिबूड आवडीन खातात. ए तवशिनीची येल खड्या आसपासून पंधरा मिनटां झाली आहेत. आम्ही तवशी तवशिनीच्या येलीक तवसाच होतो, पण आमका गावा नाही. सर आई बघा ती येईल. आता मामीकाच आमका बोलवून घेवचा लागला, कारण की आम्ही भोवताली फिरत असो पण गावनाच.
तिचा
खिस
थांब.
इतक्या खडे होता थांब बघूया काढून.
आमका खडे दिसणार नाही, ताबा ताबा करता ती कोय त्याच्या समोर.
कोयतेच्या माझ्या समोर. थांब.
हा ताबा
अरे होय बा, गावला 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 बघूया ना इतक्या आपल्याला तांबे गावला गावला.
भुतूरच नाही मग ह्या साईडीक सून. थांबा तुमका दाखवते आता लपान तवसा खिस होता आता.
मेला गचकाटा. हा गावड काय नाही मा.
वाय हडे तडे कर वाय
नको नको अडते तडे येईल मोडतली.
हा ये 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 ये
गावला.
वाय दाखय दाखय असा.
तुझे टाकले.
थांब झूम करते गावला.
हम्म.
त्या बघा फायनली गावला मयुरा. वाय आजूबाजू कर वाय, पानार दिसणार नाही त्या. हा हा काढ चल.
अरे लहानच आहे मरे, ह्याच्यात असतला.
ए भाऊ ना पडला.
पडला
हो खालती.
आता शोधा, झाडाला गाव नाही खालती पडलेला.
गावला बाबा.
आणखी एक असा हिसर त्या बघा तवशी दडा नसतं तशी
काढता. आणि या गावला
काढ रे आता स्वयं वड दाखवा. तर ह्या बघा फायनली तवसा गावला.
उसला नाही रे उसला येड बघूया कापून याच्यामध्ये तरी
ते घेऊन येऊ ना किती त्याका
आता सोमताच आम्ही सर निमार लागला तसं त तवसा खातो. मयूर कट करता.
ते फुलांचो काढले मग पुटू आमची उन्हा सांगा नको.
हो तुमची जणांना सांगलं मागा गेलं तर सांगा मग चारच असं तू ना तर मागाक नाही येऊची कोण
मागा बुडी मामाची ना.
राहते का
व्हिडिओ लेट पोचतलो.
मीठ ऑलरेडी लागलेला राहता.
तर यंदाच्या वर्षातला पहिलाच तवशाची मी चव घेताय.
मग याला डायरेक्ट काम मोकळा आला.
जाऊ
मी पण नाही पण काय.
त्या बघा.
भारी आहे कात कसा असा. आणि बघा
Let's go आता लगोरी खा.
लगोरी खेळा. आता आम्ही चलो घराकडे जाऊ.
काळा काळा किट.
खरे गेलाच नाही माणसा.
हा उमळात गेलो
काय गो कित्याक गो काय करू?
मामाचा तो भोंगो घेऊन.
हो
हे तवशी बघतात ना ठकवून वरती मग
तोची नाही कार्टी ती नरकासूर तुका समजला.
हा हा ही तवशी लागाकच नाही मरे
हो ती तवशी लागली ती काढली. गो बबलूचा वाढदिवस होतो काल ना, बसायला आमका सांगा
बरोबर काढले तर. अरे रात्री गेलो बारा वाजता ती येणार असतं काय
माका पप्पान फोन केल्ल्या बाराच वाजता केल्या मी.
काय ग?
काला बघा ह्यांचे खेळ चालू आहेत. काय आम्ही आता दिलो आणि सर आता खेळतात. आटली बाटली फुटली.
लगीन गेल्या वर्षी आला सांगायचं.
हिसर लपला.
बघा बघा लपली हो.
बघा बघा गौरांगडे सगळेजण लपली आहेत. आटली बाटली असो खेळा तुम्ही तुमका मग सांगते कसलो तो. चला चला सगळे एकदम चला सगळेजण. बॉटल घेऊन पळालो मेलो.
माझं काढलं काय उडकी घालताना तो.
पंकू चिटिंग करता, पंक्यान बाटली घेऊन पळालो.
मी बॉल टाकते वैर बॉल टाकते ती एकच टाक.
पडलो. काय आला?
अंडा फुटला गो.
अंडा कसा फुटला?
अगो त्यांनी दुसरा नाव घेतला.
कोणतं नाव घेतलं?
त्याचा भार्गवचा.
अयो यो बा. कडे मेलो लपलो बा. सलग तीन वेळा साक्षीवर राज्य इल्लला ती बघा बाटली फेकल्यान. बघा आता म्हादग्यान बॉटली टाकला ना सगळेजण लपतात खडे खडे. तर साक्षी राज्य असं दाखव बघा बाटली अशी बाटल्यात माती भरूची लागतात आणि ती लाटते नाही तशी लांब हातान फेकतात आणि एका जागी ठेवली जाता. कसं वाटतं साक्षी तुका तीन वेळा राज्य घेऊन?
खूप मस्त वाटतं.
आ चिडतला आता रडतला वाय जगतान. बघूया रुद्र ए बरोबर बॅटिंग लागा बॉल. रुद्र ऐसे बॅटिंग करता हे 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 मेरे सिक्स किती मारूक ना ए मुतूर लपली तरी सगळेजण आरडतात. परत राज्य परत राज्य काय
ए परत होय.
पहिला म्हणा उचललेला.
मेल्या मारत होता. ह्याचा काय आलं मधी?
रुद्राक आमच्या रडायला नाही. तर आमचा आता खेळान झालेला असा. उद्या भेटाया एक नवीन व्हिडिओ नवीन दिवसात. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.